तर अ, नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा पाचवा दिवस आहे ऑफिसला जाण्याचा. आजचा दिवस तर एक नंबर होता, खूप मजा आली. संध्याकाळी मित्र पण भेटले, खूप एन्जॉय केली, गप्पा मारल्या, खूप मजा केली. तर आता ऑफिसला जातोय. आज काय होतंय, आज काय ऑफिसमध्ये नवीन घडतंय ते बघूया. आणि तुम्ही व्हिडिओ बघत राहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बघत राहा.
तर अ, मित्रांनो, आता मी जॉबवरून घरी आलेलो आहे आणि आजचा दिवस खूप मस्त होता, कारण आज फायनली मी तिकडे काम चालू केलं आहे. मी अ, काम आज करत होतो तिकडे, मजा आली काम करताना. खूप लोकांजवळ ओळखी झाल्या तिकडे. आणि फायनली आता माझं के वाय सी मागितलं आहे तिकडे कामाकडे, म्हणजे कामावर माझं के वाय सी मागितलं आहे. तर आता मी तिकडे काम सुरू केलेलं आहे. आणि तुम्हाला एक किस्सा सांगायचा होता की हा एक गोष्ट त्या दिवशी जी घडली होती ती म्हणजे की मी अं, आम्ही जेव्हा येत होतो घरी तेव्हा पाऊस पडत होता थोडा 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 पाऊस होता, म्हणून आम्ही काही दोघांनी पण रेनकोट काढले नव्हते आणि आम्ही हळूहळू पूर्ण भिजलो. अं, तर आज काय झालं, आज जसं पाऊस चालू झाला तसं मी रेनकोट घातला आणि आम्ही निघालो. जसा मी रेनकोट घातला तसा पाऊस गेला. तर तरी ठीक आहे, पण आपण प्रिकॉशन घेतलं मी आणि मी परत रेनकोट काढला आणि मग अं, विरारपर्यंत आलो आणि मग अं, मी परत रेनकोट काढला आणि पाऊस गेला. ओके, मग परत घातला. असं काहीतरी जमलिंग झाला. मी जेव्हा रेनकोट काढत होतो तर पाऊस जात होता, रेनकोट घालत रेन काय काय बोलतोय मी, हां, तर जेव्हा मी रेनकोट घालत होतो तेव्हा पाऊस जात होता आणि जेव्हा रेनकोट काढत होतो तेव्हा पाऊस येत होता, उलटं होत होतं. तर मित्रांनो, हा किस्सा तुमच्यासोबत पण झाला असेल की जेव्हा तुमच्याकडे छत्री असते किंवा रेनकोट असतो तेव्हा पाऊस हा येत नसतो आणि जेव्हा ती गोष्ट नसते तेव्हा पाऊस येतो. बरोबर बोललो ना? हां, तरी पण तुम्ही तुमची छत्री, तुमच्याकडे असणारा रेनकोट पावसामध्ये कॅरी करा आणि प्रवास चांगला करा, सुखात करा. गाडी चालवत असाल तर सावकाश गाडी चालवा, कारण आता इकडे पावसामध्ये पाणी आहे, खड्डे असतात, पाण्यामुळे खड्डे दिसत नाहीत. तर तुम्ही असे चांगले म्हणजे चांगली ड्रायव्हिंग करा, कारण तुमच्या घरी तुमचे घरातले नातेवाईक, आई वडील वाट बघत असतात. तर अजून एक गोष्ट काय सांगू आता तुम्हाला मी, हां तर आजचा बेत आहे तसा म्हणजे तीन दिवस उपवासच आहे. काही म्हणजे नॉनव्हेज तर खायला मिळत नाही. कामावर सर्वजण नॉनव्हेज आणतात, मस्तपैकी खातात, पण मला काही खायला मिळत नाही आहे. पण आता मी आता पण मी व्हेजच खाणार आहे. पण आता गरम गरम पिठलं बनवलेलं आईने, तर आता ते मी खाणार आहे. तर बघा तुम्ही तुम्ही बघूच शकता, कारण खाऊ तर मी शकतो, कारण ते माझ्यासाठी बनलं आहे, तुम्हाला मी देऊ शकत नाही आहे. ओके, तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आता आम्ही जेवताना काय धमाल करतोय, मजा करतोय. आणि हां, आज एक गोष्ट सांगायची राहिली. आज सकाळी मी जेव्हा उठलो तेव्हा खूप म्हणजे लेट उठलो, म्हणजे साडेआठला मला जाग आली, साडेआठला नाही आठला जाग आली. आणि एक तासात मी पटापट रेडी झालो, कामावर गेलो. पण या घाई गडबडीत माझं देव पूजायचं राहिलेलं आहे, देवपूजा राहिलेली आहे. पण आता मी उद्या लवकर उठेन आणि उद्या मी जाणार आहे एक्सरसाइज करायला. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि आता पुढे पण व्हिडिओ बघा, कारण मी आता मी जेवणामध्ये काय काय बनवलं आहे, पिठलं बनवलेलं आहे. आता वाटतं मी आणि आई दोघेच घरात आहोत, कारण जो छोटा भाऊ आहे म्हणजे मावशीचा मुलगा हर्षद, तो गेलेला आहे डोंबिवलीला. तर आम्ही आता दोघेच इथे असणार आहोत. तर आता मस्तपैकी दोघे आम्ही जेवणार, मजा करणार आणि झोपणार. आणि सकाळी मला लवकर उठायचं मित्रांनो, कारण माझं कुठेतरी शेड्यूल गडबडतं आहे, मला एक्सरसाइज जास्त करायला मिळत नाही आहे. त्यामुळे मी आता उद्या लव लवकर उठेन आणि आज लवकर झोपेन. त्याच्या आधी मला व्हिडिओ एडिट करावा लागेल पूर्ण, तरच मी उद्या व्हिडिओ टाकू शकतो. ओके, तर आता तुम्ही व्हिडिओ बघत राहा. चला, हे बघा गरमागरम पिठलं आणि हे आहे भारगीची भाजी गावठी. तुम्ही जर कोकणातले असाल तर तुम्हाला माहीत असेल ही भाजी कशी लागते ती, मस्त टेस्टी असते भारगीची भाजी.
त्यातला दाखव.
आणि अटला, हे बघा अटला म्हणजे फणसाचे जे गरे असतात त्यांची बिया, त्यांच्या बिया <laughs>
म्हणजे बिया काय लोक गोटे म्हणतात, काय म्हणतात बिया.
आपण काय म्हणतो,
कटला
अटला, अटलांचा गटला.
हे पोरा कटला नको म्हणू.
<laughs> तर आता मी जेवायला बसतोय दोघे पण. तर मित्रांनो तुम्ही एन्जॉय करा, तुम्ही पण जेवा. जर रात्र झाली असेल तर, दिवस झाले असेल तर दिवसाला पण जेवा आणि मजा करा आणि हसत राहा आणि हसवत राहा. काय टेन्शन घेऊ नका, मस्त राहा, एन्जॉय करा. जो जे होणार आहे ते होणार आहे, जे असणार आहे जे होणार आहे ते होणार आहे. तर तुम्ही मजा करत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा इकडे आई मला गरमागरम पिठला वाढते. हा बाजूला काय आणलाय?
हे काय आहे काय? हे पण पिठलं आहे.
काय माहिती.
काय वहिनी?
आमटी.
हे बघा, आमच्या बाजूला आमच्यासाठी खास आमटी घेऊन आलेले आहेत आणि हे डोसा.
डोसा.
इडली कुठे गेली मग? तर असा सर्व बेत आहे. आम्ही आता मस्तपैकी खाणार आहोत.
अगं पूजा, भाजी धर.
तर आता आम्ही त्यांना पण रिटर्न भाजी देणार आहोत, पण ते घाईघाईत गेलेले आहेत.
अगं भाजी भाजी.
चला, तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आम्ही आता जेवतोय. तर असं चमचमीत जेवण आम्ही आता जेवणार आहोत. तर तुम्ही असंच माझा चॅनल बघत राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये असाच एक व्हिडिओ घेऊन. चला, बाय बाय. हसत राहा, हसवत राहा.